नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच लोकांचे विशेषतः मुलांचे प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन या दोन शब्दांच्या अर्थामध्ये कन्फ्युजन होते. त्या शब्दांचा नेमका अर्थ काय आहे ते बघूया. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणजे त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. म्हणून 15 ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आणि 26 जानेवारी 1950 या दिवसापासून आपल्या देशात आपल्या राज्यघटनेनुसार कारभार सुरू झाला. भारतीय राज्यघटनेनुसार 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशात खऱ्या अर्थाने जनतेची म्हणजेच प्रजेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता पक्क लक्षात ठेवायचे, 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, ध्वजारोहण आणि झेंडावंदन किंवा ध्वजवंदन यातील फरक काय आहे? झेंड्याला दोरीने खालून वर चढवून त्यानंतर झेंडा फडकवला जातो, यालाच ध्वजारोहण असे म्हणतात. आणि झेंडा अगोदरच वर बांधून नंतर वेळेवर झेंड्याची दोरी खेचून झेंडा उघडून फडकवला जातो, याला झेंडावंदन म्हणतात. मित्रांनो, ध्वजारोहण हे स्वातंत्र्य दिनी म्हणजे 15 ऑगस्ट या दिवशी केले जाते, तर झेंडावंदन किंवा ध्वजवंदन हे प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारी या दिवशी केले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.